नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज अहिल्यानगर येथे गावरान कांद्याच्या एकूण बहात्तर हजार सातशे एकवीस आणि लाल कांद्याच्या एकूण एक हजार सहाशे बत्तीस कांदा गोण्यांची आवकी दाखल झाली होती. गावरान कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा आठशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीचे गावरान कांदे पाचशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोनशे रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे लाल कांदे पाचशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीचा कांदा शंभर रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.